नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
टीव्ही बंद करण्यावरून वाद, मुलाने बापाला संपवलं. पुण्यातील कोथरूडमधील जय भवानी नगर परिसरात एका कौटुंबिक वादातून मुलाने वडिलांची निर्घृण हत्या केली. ही घटना साध्या कारणावरून घडली असली तरी परिणामी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. मृतकाचे नाव तानाजी पायगुडे वय बहात्तर असून त्यांचा मुलगा सचिन तानाजी पायगुडे वय तेहतीस यावर या घटनेत आरोप आहे. घटनेच्या दिवशी दुपारी साडेबाराला तानाजी पायगुडे आणि त्यांचा मुलगा सचिन पोटमाळ्यावर होते. तानाजी यांना त्यांच्या डोळ्यात औषध टाकायचे होते. त्याचवेळी त्यांनी सचिनला टीव्ही बंद करण्यास सांगितलं. या साध्या मागणीवरून वडील आणि मुलगा यांच्यात वाद झाला. अचानक रागाच्या भरात सचिनने घरातील चाकूने वडिलांच्या गळ्यावर आणि चेहऱ्यावर वार केला. घरात झालेल्या आरडाओरडाने तानाजीची पत्नी सुमन वय अडुसष्ट पोटमाळ्यावर धावून गेल्या. तेव्हा तानाजी पायगुडे गंभीर जखमी अवस्थेत होते. आरोपी सचिन या घटनेनंतर पळून गेला, तर गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या तानाजींना तातडीने रुग्णालयात नेलं असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कोथरूड पोलिसांनी सचिनला अटक केली असून या प्रकरणी तानाजीच्या पत्नीने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पायगुडे कुटुंब जय भवानी नगर परिसरातील चाळीत राहते आणि ही घटना परिसरात खळबळ निर्माण करणारी ठरली. साध्या वादातून घडलेल्या या हत्येने संपूर्ण परिसरात धक्का निर्माण केला असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.